आम्ही मेले नाही आहो, यासाठी एक पहिला गोष्ट उद्देश होता. दुसरा उद्देश होता महत्वाचा का जो आमचा शेतकरी जात पात धर्म पंथ पक्ष यामध्ये वाटून टाकला, राजकारणी लोकांनी त्या शेतकऱ्याचं मजुराचं दिव्यांग अस्तित्वहीन करून टाकलं, त्याचं अस्तित्व निर्माण करण्याचं काम आपण या आंदोलनात केलं पाहिजे. खरं तर मीडिया आणि सोशल मीडियाच्या कृपेनं आज महाराष्ट्रभर मी जेव्हा पाहतोय इथे अर्धे अधिक लोक काँग्रेसचे असन, भाजपचे पण काही आहे, जे फक्त शेतकरी आहे. नेत्याच्या मनात जरी असलं तरी इथल्या शेतकरी शेतमजुरांना नेहमीच सांगत आलो, मत कोणाले मारा, पण जेव्हा शेतकरी शेतमजुराची कष्टकऱ्याची दिव्यांगाची लढाई येईल तेव्हा सगळे पक्ष आणि धर्म जात बाजूला घेऊन शेतकरी म्हणून लढावं.
मोसादकडून शेअर
कारण 75व्या वर्षामध्ये अजूनही आमच्या आत्महत्या होतं. विमानाचं कारण सांगितलं जातं, ते दुर्दैवी घटना आहे आम्ही मानतो.
अवीवमध्ये स्फोट, काही नागरिक.
काल नैना बोलल्याप्रमाणे 3.5 लाख शेतकरी मेला, त्याच्यासाठी एकही मंत्री का बोलत नाही, त्याच्यासाठी हा सवाल आहे. म्हणून आम्ही पाहतो का इथून इकडे
दोन्ही देशांनी शांतता प्रस्थापित करण्याचे प्रयत्न.
तुम्ही दिलेली साथ, अनेक पक्षाचे लोक, अनेक जातीचे लोक, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, ग्रामपंचायत कर्मचारी असेल, जो गावात काम करणारा
विमान दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढला.
दिव्यांग, तर अर्धी लढाई दिव्यांगानं लढली आहे भाऊ.
विजय रुपाणींच्या मृतदेहाची ओळख अद्याप.
हा माणूस खुर्चीवर दिसताना पुण्यावरून याटोन एकटा आला,
विमान दुर्घटनास्थळी शोधकार्याला पुन्हा सुरुवात होणार. एनडीआरएफ विमानाचे अवशेष काढण्याचं काम सुरू होणार.
याटोन रायगडला पण आले होते ते. पाय चालता येत नाही, पण जिगर मात्र हनुमानजीची ठेवल्याशिवाय राहत नाही छाती.
घटनाग्रस्त विमानाचा लोकेटर ट्रान्समीटर सापडला.
अशा ह्या दीन दुबळ्यांना 1500 रुपये महिन्यात होत नाही सावंत साहेब, त्याचे महिने 6-6 महिने त्यांना पगार भेटत नाही.
शंका. टेक ऑफ दरम्यान
आम्ही जे मुद्दे मांडले ना, तुमच्या पक्ष कार्यकर्त्यापासून, नेत्यापासून, आमदारा खासदारपासून जे नजरेच्या आड गेलेले लोक आहे त्याला या आंदोलनानं उजेडात आणलेलं आहे, समोर आणलेलं आहे, लक्षात घ्या.
ओळख पटली. 8
आंदोलन म्हणजे मागण्या पूर्तता एवढाच विषय नसतं, तर आंदोलनातून आम्ही पाहतोय नवीन चळवळ निर्माण झाली पाहिजे आणि त्या चळवळीतून सरकारच्या डोक्यात मळमळ निर्माण होऊन आमच्यासाठी ते सरकार रस्त्यावर येऊन आमचं काम केलं पाहिजे, ते आज आपण साध्य केलं. मी नेहमी म्हणत असतो का जातीची लढाई सोपी आहे हो, धर्माची लढाई सोपी आहे. कोणतं मंदिर पाळता आणि कोणती मस्जिद पाळता, तर
Court marriage.
Ram Thackeray नावाची आत्महत्या झाली ज्या दिवशी मी पहिल्यांदा उपोषणाला बसलो
अहमदाबाद विमान
आणि राम ठाकरेची आत्महत्या झाली. राम मंदिर बांधून तुम्ही जे पुण्य कमावलं ते राम ठाकरेच्या आमच्या 37 वर्षाच्या बियाणाले पैसे नव्हते.
काही
3700 रुपयामध्ये आमचं सोयाबीन विकावं लागलं. 7000 रुपये भाव होते तुरीले, 6000 विकावं लागतं.
रचना
कुठं सरकार तोंड मारत नाही याचं खरं वाईट वाटतं.
वापरा पर्दा केल्यानं रॉबी त्यांच्या आई वडिलांवर
आणि मग राम ठाकरेची आत्महत्या प्रभू रामचंद्राच्या नावानं असणाऱ्या रामचंद्र ठाकरेच्या आत्महत्याचं पाप फेडणार कसं?
खिलौना है अशी शेवटची स्टेटस होतं.
ते फेडता आलं पाहिजे.
अंजू
उद्या जे आम्ही तुम्हाला मानतोय,
लंडनला जात होत्या.
पण हे वर्ग बरेच दूर राहिलेले आहे.
रेनकोट घालायचा की
MREGSच्या मजुराले, काम करणाऱ्या मजुराले 6-6 महिने मजुरी भेटत नाही.
सुळेंचा मिश्किल.
तुमच्या आमचे पगार 5 तारखेच्या आत होतं.
ठाकरेंच्या उपस्थितीत आज आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर
लाज वाटायला पाहिजे या गोष्टीची, शरम वाटायला पाहिजे.
सोबत उद्धव ठाकरे संवाद साधणार.
गावातला शेतमजूर आहे त्याला साप चावलं तर पैसे भेटत नाही आणि शेतकऱ्याला मात्र पैसे भेटत साप चावल्यावर, ते लवकर भेटत नाही. एका गावात मजूर शेतात काम करतोय आणि शेतकरी काम त्या ह्याच्यात करतोय शेतात.
पुण्यातील अजित पवारांच्या कार्यक्रमात प्रहार कार्यकर्त्यांचा बैठकीनंतर पुढील निर्णय होणार.
काय तुझा भाव आहे? काय ह्या योजना पूर्ण केल्या नाही पाहिजे?
तास शांत राहावं.
पण आमचे मुद्दे सावंत साहेब अतिशय शेवटचा घटक गरीब आहे.
मुख्यमंत्र्यांचा बच्चू
मेंढपाळ लोक बिचारे ते सगळे फिरत राहतं. मेंढपाळ लोक, तर आमचा अर्जुन बसला इथे उपोषणाला, त्यांना जमीन नाही आहे आणि चाऱ्याला जून जुलै ऑगस्ट पर्यंत 3 महिने पाऊस असतं आणि चाऱ्याला काहीच नसते.
टप्प्याटप्प्यानं सर्व प्रहार कार्यकर्त्यांच्या आंदोलनानंतर अजित पवारांची कडूंना काही झाल्यास इशारा, शेतकऱ्यांचा सातबारा
त्याला फक्त ई क्लास असेल, फॉरेस्टची जागा असेल, ते काय मेंढर वरचं खातं, खालचं खात नाही, झाडाच्या वरचं तोडतात.
पूर्ण करण्याची मागणी. पुण्यात प्रहारच्या आंदोलकांनी मीडियावर अरेरावी, पोलीस कर्मचारी कॅमेरामनवरच धाव गेले.
तेवढं जरी केलं असतं तर त्यांचं पोट भरलं असतं. आम्हाला सांगायचंय जोडधंदा करा,
पोलिसांच्या मगरुरीचा निषेध. पुन्हा असा प्रकार घडल्यास
मग कलेक्टरला जोडधंदा द्या, एखादा 2-3 म्हशी द्या बांधून यांच्या इथं, काय हरकत आहे?
Bacchu Kadu आज उपोषण स्थगित करायचं की नाही यावर निर्णय घेणार.
एवढा पगार कमी करा.
सरकारचं लेखी पत्र न आल्यास 16 तारखेपासून बच्चू कडूंचा
विधवा भगिनी येऊन गेल्या त्यांना 1500च भेटतं, संजय गांधीचेच लाभार्थी आहे.
आम्ही कर्जमाफीचं कुठलंही वचन दिलं नव्हतं. आमच्या जाहीरनाम्यात कर्जमाफी
आणि म्हणून ही लढाई मित्र तुम्ही सगळ्यांनी मला वाटते हा बच्चू कडूचं यश नाही आहे.
सत्तेत जायला हवं. आमदारांची शरद पवारांकडे अपेक्षा.
आम्ही प्रचंड यश महाराष्ट्रामध्ये जे उणीव होती शेतकरी एकत्र, मजूर एकत्र, दिव्यांग एकत्र येण्याची, ते उणीव या आंदोलनानं भरून काढली.
मतदारसंघातली कामं
लक्षात ठेवा, भरून काढलेली आहे.
रेनकोट घालणार की छत्री अजून.
हे मोठं यश आहे. सरकार येईन नाही येईन, त्याचं कर्तव्य बजावन नाही बजावन, ये आजी ते Karjmafi थांबवली होती, कोणी बोलत नव्हतं. अजितदादाचं मला बयान माहित आहे, ते म्हणत होते मला कुठं माहित आहे.
देवेंद्र फडणवीस साहेबांना कर्जमाफीची घोषणा केली म्हणून. पण आज अजितदादा बोलले पुण्याला, दिव्यांगाने तिथे आंदोलन केलं आणि अजितदादांना तिथं सांगितलं का कर्जमाफी आम्ही आता हा मुद्दा ऐरणीवर घेतला आहे, म्हणजे आपल्या आंदोलनानं बोलकं केला, लक्षात घ्या. देवेंद्रजी या कर्जमाफीवर कधीच बोलत नव्हते, ते पण आता बोलले. आमचं म्हणणं तेच होतं का देवेंद्रजी तुम्ही जे मौन पाळलं आहे ते मौन सोडा आणि कर्जमाफीबद्दल एक डाव तरी बोला, बोलले ते. लक्षात घ्या, याच्यात हा किचकट विषय आहे, मला माहित आहे का कर्जमाफी म्हणजे सर सगळ्यांना कर्जमाफी करा, किती पैसे लागते, काय लागते, कोणाला माफ करायचं, कोणाला नाही करायचं, किती माफ करायचं, आणि विशेषतः ज्यांना कर्ज भरलं त्याचा पण विषय आहे. आणि मागच्या दोन कर्जमाफी झाल्या त्याच्यातले काही लोक सुटलेले आहे, ते विषय घ्यावं लागेल. त्याच्यानं किती लोक सुटले ह्या सगळा विषय काही एक दोन दिवसाचा नाही आहे, तुम्हाला माहित आहे. आपण 90% कर्जमाफीमध्ये यश मिळवलेलं आहे बऱ्यापैकी. दिव्यांगाच्या बाबतीत असं एकूण 25 मागण्यापैकी आपल्या 5 मागण्या राहिल्या, आपण 20 मागण्या पूर्ण केल्या आंदोलनातून, सगळ्यात मोठं यश आहे 20 मागण्या. आणि मग आता कर्जमाफीचा एवढा विषय, कारण दिव्यांगांना मानधन ते 30 जूनला वाढवणार आहे, कर्जमाफीचा विषय आहे. ते मला एक गोष्ट थोडा डोक्यात आहे का बा तुम्ही तारीख कोण नाही सांगत? सरकार जरी तारीख सांगत नसेल तरी 2 ऑक्टोबर पर्यंत सरकारनं तारीख सांगाव, नाहीतर 2 ऑक्टोबर मध्ये आम्ही मंत्रालयात घुसून bacchu kadu आता जेवण खाऊन तयार झाला का मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. भगतसिंग 2 ऑक्टोबरला गांधी जयंतीला भगतसिंगगिरी करू. तुम्ही तयार आहे सगळे? वैसा भी मरना ही पड़ता है तो फिर आंदोलन करके मरेंगे साले को. तयार आहे? आपण आंदोलन मागं घेत नाही, फक्त पुढे ढकलतोय, कारण येणारा पाऊस आमच्या डोक्यावर आहे. माझ्या शेतकऱ्याची पेरणी आहे, ही पेरणी हुकली म्हणजे एक वर्ष हुकणार आहे, आयुष्यात मोठी अडचण येणार आहे. आणि कधी पाऊस पडन, कधी पेरणीवर जावं लागन आणि कधी आंदोलनाचा शांत होईल हे सांगता येत नाही. सगळ्यांनी पाठिंबा दिला, त्यांचे आभार मानतो. सगळ्या जाती धर्मातले लोक इथं आले आणि आपण येत्या काळामध्ये प्रत्येक गावात तुम्ही कोणत्याही पार्टीत राहा, सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग समिती स्थापन करणार. मतदान असताना कोणाले मारा, आंदोलन असताना आमच्याकडे या. याची तयारी आपण पाच सगळ्या इकडे करावं लागल.
जुनं कर्ज नवीन करणे म्हणजे जुन्या पुनर्गठन करता येतं, पण पुनर्गठनचं व्याजाच्या बाबतीत आपल्याला बोलावं लागेल. नाव आहे बेलखड्या आरवीतला 1 वाजता आत्महत्या केली. त्याच्या घरी बँकेवाले या पेरणीच्या टाइम मध्ये इतके वेळा गेले आणि याच्यानंतर शेतकऱ्याला सांगतोय गावात बोर्ड लावा, कोणी जर सक्तीची वसुली केली तर गावातल्या झाडाला बांधून ठेवल्याशिवाय राहणार नाही. आत्महत्या करायची गरज नाही आहे. वसूल करायचे असेल तर अदानी अंबानी करा साले हो, आमचे वसूल करान तर ठोकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. प्रत्येक गावात बोर्ड लावू आपण. म्हणून कर्ज अंगावर आहे म्हणून मरायचं नाही. जो येईन अंगावर आणि आमचं मरण जर जवळ करत असाल तर फक्त मला सांगा, मी त्याचा हिशोब घेतल्याशिवाय राहीन नाही. आणि म्हणून येत्या 8 तारखे 8 दिवसाच्या आत वसुलीची अट रद्द करणे, सक्तीची वसुली थांबवणे आणि जे थकीत कर्जदार आहे त्याला नवीन कर्ज देण्याची व्यवस्था करणे, या दोन गोष्टी 8 दिवसाच्या आत झाल्या पाहिजे. बेघर विषय घरकुलांचा मी सभागृहात बोलत होतोय का शहरातल्या लोकांना 2.5 लाखाचं घर आणि गावातल्या लोकांना 1.25 लाखाचं घर. आपल्या आंदोलनात यश आलं आणि हे घर आता 2 लाखापर्यंत भेटणार आहे गावातल्या लोकांना सुद्धा. हे सगळी तुमची कमाई आहे. आणि ज्यांना जमिनी अतिक्रमणमध्ये आहे, ज्यांचं अतिक्रमणमध्ये आहे पण घर बांधत नावानं होत नाही, तोही विषय आम्ही सगळं मांडलेला आहे, त्यालाही पण व्यवस्थित न्याय भेटन. मच्छीमार, दूध व्यवसायाच्या बाबतीत, कांद्याच्या बाबतीत, ऊसाच्या बाबतीत आणि फळ, आंबा असन, संत्रा असणार, द्राक्ष असेल, केळी असेल, जे काही फळबाग आहे त्यावरही पेरणी ते का MRGS मधून 3+5 ची योजना त्यालाही मंजुरात आमचे भरत गोगावलेनं मान्य केलेलं आहे. आता विषय असा आहे का माली तब्येत काही फार चांगली नाही, मी बोलून राहिलो होशात, पण पोटात किती दुखते मला मला माहीत. बऱ्याच कार्यकर्त्यांना मॅसेज केला, बच्चू भाऊ तुम्ही जर आंदोलन सोडलं नाही, आज अन्नत्याग जर सोडलं नाही तर आम्ही कुटुंबासहित आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. त्यांचं म्हणणं बरोबर आहे का, तुम्ही नसाल तर मग काय फायदा आहे, कर्जमाफी काय फायद्याची आमच्या. म्हणून अशा सगळ्या कार्यकर्त्यांनी किमान 200-300 मॅसेज माझ्या मोबाईलवरून पडलेले आहे. मी दुधा मनस्थितीत आहे, त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. काल एक जण टाकीवर चढला आणि तो म्हणे अन्नत्याग कर, तुम्ही सोडा नाही तर आम्ही खाली उडी टाकतोय. दोन गोष्टी आहे. येणारा येणारा पाऊस कधी सांगता येत नाही, त्याच्यानं कारण पाऊस नसता सावंत साहेब, हे पावसाळ्याचं वातावरण नसतं तर आम्ही तुमचं मानलंच नसतं. पण येणाऱ्या पेरणीचे दिवस आणि कार्यकर्त्याची एकंदरीत मंदारणी पाहून आपण हे आंदोलन आजचं 2 ऑक्टोबरला तुम्ही यायला तयार आहे नक्की का? हात वरते करा. अरे तयार आहे का? बगर पैशात यावं लागन. आता एकाच्या लोकांना अधिक 100-200 आणावं लागल. आपण याला चकवा देऊ छत्रपती शिवाजी महाराजासारखा. सांगू नागपूरले आणि जाऊ मुंबईले, बरोबर आहे ना? येले एकदा आपण तसा गनिमी कावा जो छत्रपतीनं खेळला होता तो या सरकारच्या विरोधात 2 ऑक्टोबर, तुमने तारीख नहीं दी तो चली रही, ठीक है, मुख्यमंत्री तारीख देने को तैयार नहीं है अभी, पण आम्ही 2 ऑक्टोबर तारीख सांगितली आहे, तेपर्यंत माफ करावंच लागेल, नाहीतर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. बरोबर आहे? सगळ्याची तयारी आहे? सगळे तयार आहे ना? तो मोहम्मद रिजवान आहे. सगळ्या धर्मातले लोक बसले, सर्व जातीचे लोक बसले आहे. खरं तर हे आंदोलनाला यश ना भाऊ, बच्चू कडूच्या 7 दिवसाचं उपोषण नाही. तुम्ही जे इथं आले आणि समर्थन दिलं ना, तुमचं खरं यश आहे, आमचं यश नाही आहे, तुमचं यश आहे. तुम्ही एवढी गर्दी केली नसती, स्वतःच्या पैशानं आले, शिदोरी घेऊन आले, जेवाची व्यवस्था नाही, काही नाही, आणि प्रत्येक गावातून सगळ्या पक्षातले लोक एकत्र आले, असेच एकत्र राहा. मी पूर्ण महाराष्ट्रभर फिरणार आहोत. या ऑक्टोबर पर्यंत प्रत्येक तालुक्यात महाराष्ट्रात मी येणार आहोत. अधिक आंदोलन मजबूत करू, अधिक ताकदवर करू. हाय त्याच्यापेक्षा अधिक कसं मोठं होते होईल. कोणत्याही पक्षात राहा, कोणत्याही धर्माचा मान सन्मान करा, पण शेतकरी शेतमजूर एकत्र आल्याशिवाय राहणार नाही. बरोबर आहे? सगळे तयार आहे? आणि म्हणून आता आपण सगळ्यांनी, सगळ्या मला कार्यकर्त्यांनी खूप आग्रह केला. नंतर मी 16 तारखेपासून पाणी त्यागणार होतो आणि पाणी त्यागल्याशिवाय सरकार मानत नव्हतं, लक्षात घ्या. बरेच डॉक्टरांनी मला सल्ला दिला का पाणी त्यागलं तर पहिलेच तुमच्या लिव्हरचा प्रॉब्लेम होणं सुरू झालेला आहे, उद्या कदाचित भरती व्हावं लागेल. आणि अशा वेळेस सगळ्या गोष्टी पाहून आपण तूर्त हे आंदोलन मागं घेऊन 2 ऑक्टोबरला याची पुन्हा सुरुवात करू, जमदारपणे, ताकदनं. सगळ्याची तयारी आहे ना? कोणाची नाही आहे का? सगळे तयार आहे का? हात वरती करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्या बात, क्या बात. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. शेतकरी संघटने.